रामकृष्ण हरिमाऊली आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता बघा, आपण एक वनस्पती भेटली आपल्याला. ही वनस्पती अशी आहे की ह्याला वैजयंती बी म्हणतात.
घरी गेलो परत तिकडे आधार कार्ड हे अपडेट
वैजयंती बियाचे बी जरा 2-3 प्रकार जाती राहतात.
तिकडं.
आता ह्याच्यामधून आता ही कवळी आली, हे आता असं बी लागायले, ह्याला परत बी लागतं. तर बी कसं लागतं तुम्हाला ती बी बी दाखवतो दादा. हे बघा, हे वैजयंती, हे बघा, हे असं असं बी लागतं आणि ह्या बियाची माळ तयार करतात. हे बी परत आता काळं पडतं आणि ह्याच्यातून असं हे वरचा जे गोंडा आहे हे वरचा निघून जातं आणि ह्याच्यातून द्वारा वावल्या जातो. हे वरचं जे आहे ते निघून जातं आणि ह्याच्यामध्ये द्वारा वावल्या की झाली वैजयंती माळ तयार. पण आता इथं आपल्या गावाकडं भरपूर आलेलं आहे, ते म्हणलं याचा व्हिडिओ काढावा. ते इथलेच बी न्यायला चालते. तर अजून ही उन्हाळ्यामध्ये बी येते, आता दिवाळीत आहे, आताच बी नाही, बी आताशी परिपक्व अजून झालेलं नाही, ते अजून नाजूक आहे बी, कवळं बी आहे, दाबलं तरी फुटतंय बी, अजून म्हणजे एवढं परिपक्व झालेलं नाही. ती वैजयंती माळा म्हणतात, वैजयंती बी म्हणतात. तर हे असं ही वैजयंती माळाचे असे येतं आहे. तर इथं बघा इकडे किती आलं आहे ते, हे असं सगळं वैजयंती माळाचं बी आलेलं आहे. तर ही वैजयंती माळाचं बी म्हणजे श्रीकृष्ण आणि रामाने ह्याची माळ घातलेली आहे. आणि माळ घालाय बी चांगली असते. आणि ह्याच्यावर माळ घातल्यानंतर आपल्याला जप करायला जमतो. तर जप कोणता करायला जमतो? हे असे जप म्हणजे ह्याच्यावर असा जप होतो की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या जपाचा उल्लेख होतो ह्या माळावर. तर ही माळ एकदम घालाय बी चांगली आहे. आणि ही माळ बघा, आता माझ्या गळ्यात पण माळ आहे, बघा अशी बनवलेली. ही वाळल्यानंतर ही बी अशी होते. आता ही ओल्यामध्ये अशी आहे आणि माळ वाळली की अशी मस्त घालाय होते ना, घालाय बी सुंदर आहे, काही नाही. पण मणी एकदा वावले की फुटत नाहीत, काही नाही. तर हे असंही पाण्याच्या कडेने गवत असतंय, गवत बी येतं आणि असेच वरी पुन्हा मण्याला मणी मण्याला मणी चिटकून भरपूर असे मणी लागतात. तर काही ठिकाणी विकत बी माळा 100, 50, 200 रुपयाला माळ बी विकल्या जाते बघून. तर हे असे मणी आता हे ह्याचं बीज आणि कवळंच आहे म्हणायचं, बी काय एवढं निबर झालेलं नाही. तर ह्याला आणि निबर व्हायला आता हे आणि 2-3 महिने जातील. तर ही पाडव्याच्या टायमाला ही बी निबर होऊन पाडव्याला आपल्याला बी सासून ठेवायला अगर कुठं नेऊन लावायला चालतं, पाडव्यापर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. तर हे पाण्याच्या कडेने ही येतं असं बघा, पाणी कसं वाहतं इथं, हे असं पाणी वाहतं इथं बघा, हे असे मासे आहेत पाण्यामध्ये आणि असं हे बी भरपूर उगवलेलं आहे इथं. आता काही लोक म्हणतात दुर्मिळ आहे, पण दुर्मिळ नाही वस्तू. जिथं आहे तिथं भरपूर आहे आणि ज्या एरियात नाही तिथं उगवतच नाही. ह्याचं म्हणजे ह्या गावताचं, ह्या वैजयंती बियाचं असं आहे, जिथं नाही तिथं येतच नाही, जिथं आहे तिथं दरवर्षी वर्षाला वर्षी असं वाळलं तरी उगवत राहतं. आणि पाणी जर राहिलं तरीही बरेच दिवस जिवंत राहते. तरी रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. वैजयंती माळ जर कोणी म्हणतो ही त्याला व्हिडिओ शेअर करा. आणि कोणाला बी लागत असले तर त्याला बी पण आपण पोस्टानं बरेच देतो आहे, कारण त्याला लागत असले तर आपण देऊ शकतो. रामकृष्ण हरी माऊली.